बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. देव आज तुम्हाला म्हणत आहे, जर का तुम्ही देवाच्या या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. परंतु जर तुम्हाला स्वर्गात जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी मामांची आज्ञा आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, अरे बाळा, तुझ्या बाजूने मोठा निर्णय घेतला जात आहे, त्यासाठी तुम्ही तयार आहात का? आज मध्यरात्री हे घडेल. हा बदल खूप आधी व्हायला हवा होता. देवपिता म्हणतो, अरे माझ्या प्रिय मुलांनो, बाळूमामांचा हा संदेश तुम्हाला पाठवताना मला खूप आनंद होत आहे, कारण जेव्हा तुमचे मन आनंदी असेल तेव्हाच तुम्हाला हा संदेश मिळेल, कारण मी तुम्हाला तेच पाठवणार आहे, त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, आता तुझ्या समस्या संपण्याची वेळ आली आहे. मी तुमच्यावर खूप आनंदी आहे, कारण तुम्ही तुमच्या बाह्य वातावरणावर नाही तर तुमच्या अंतर्गत वातावरणावर काम करत आहात आणि तुम्ही जे पाहत आहात ते इतरांना अदृश्य आहे. माझ्या मुला, हे शक्य आहे, कारण ऊर्जा तुमच्या अज्ञान चक्रामध्ये प्रसारित होत आहे आणि हळूहळू तुम्ही त्यामधून प्रवेश करत आहात, जिथे माणूस फक्त सूक्ष्म शरीरातूनच प्रवेश करू शकतो. अरे बाळा, लवकरच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अनुभवू शकशील. एखादी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याची वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये थ्री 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 होय असे टाईप करा. जेव्हा तुम्हाला हा परमेश्वरी संदेश प्राप्त होतो तेव्हा तुमच्या जीवनात आश्चर्यकारक आणि आध्यात्मिक घटना घडायला सुरुवात होईल. चाळीस तासाच्या आत देव तुम्हाला तुमच्या स्वप्नात येऊन दर्शन देईल. कमेंटमध्ये देवाची लीला महान आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मामा सांगतात, कृतीसाठी स्वतःला तयार करा.
तुमची बॅग भरून ठेवा आणि तुमचे शूज चालूच ठेवा, कारण जेव्हा देव घोषित करतो की ही वेळ तुमची आहे, तेव्हा तुम्ही किती मागे आहात हे महत्त्वाचे नाही. तो तुम्हाला आघाडीवर नेईन आणि त्याच्या नावाचा गौरव होईल. मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघडीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की ते सर्व आशीर्वाद समाविष्ट करण्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ती प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी तयार आहे. त्याने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमचे अश्रू पाहिले आहेत. आजचा हा बाळूमामांचा संदेश तुम्ही प्रार्थनेद्वारे पुष्टीकरण मागितले आहे आणि ते सर्व काही या क्षणाला इथे आहे. देवाने तुमची विनवणी पाहिली आहे आणि तो काहीतरी विलक्षण चमत्कारिक काम तुमच्यासाठी करत आहे. भव्य प्रकटीकरण त्यांच्या मार्गावर आहे, त्यामुळे सोडू नका. माझे एकमात्र लक्ष एका गोष्टीवर आहे, भूतकाळ मागे सोडणे आणि पुढे असलेल्या भविष्याची उत्सुकतेने वाट पाहणे. तुमच्या मुलांमुळे होणारे नुकसान, घटस्फोट आणि हृदयविकार हे तुमच्या कथेचे शेवटचे प्रकरण नाहीत. काहीतरी कुठेतरी बिघडले असेल. एक स्वप्न, एक ध्येय, एक मैत्री. पण चांगली बातमी अशी आहे की ती एका नवीन गोष्टीला जन्म देईन, जे की परमेश्वर ते करू इच्छित आहेत. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. आज रात्री तुम्ही झोपेत असताना तुमच्या सर्व चिंता संपून तुम्ही ज्यासाठी दररोज माझ्याकडे प्रार्थना करत आहात तो चमत्कार मी आणीन. तुम्ही लॉटरी जिंकणार आहात, म्हणून तुमच्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, वेदना आणि निद्राशाच्या रात्री संपतील. त्यामुळे तुमचे आयुष्य कायमचे बदलेल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद, संधी आणि विपुलतेचा असणार आहे. तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेने आश्चर्यचकित करण्याची तयारी करा.
तुमची संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी नवीन उंची गाठेल. हा महिना संपण्याआधी देवाचा तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितीचा सामना करत आहात ती लवकरच संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यातील लवकरच अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्णपणे विश्वास ठेवा आणि केवळ तुम्ही तुमच्या स्वतःच्या समजूतदारपणावर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये त्याचे मार्गदर्शन घ्या. तो तुम्हाला योग्य मार्गाने घेऊन जाईल. परमेश्वर कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि कधीही देवाचे वचन चुकत नाही. बाळूमामा म्हणत आहेत, अरे बाळा, मी तुमचा तणाव, चिंता, दुःख, निराशा शाश्वत शांततेने बदलत आहे, जेणेकरून तुम्हाला माझे प्रेम आणि माझी कृपा पूर्णपणे अनुभवता येईल. लक्षात ठेवा, देव तुमचे अश्रू पाहतो, देव तुमच्या प्रार्थना ऐकतो आणि एक दिवस तो तुम्हाला दुःखातून मुक्त करतो. तो तुमच्या गरजांकडे लक्ष देतो. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमचा शारीरिक आणि भावनिक थकवा मान्य करून परमेश्वर आज तुमच्याशी बोलत आहे. तथापि आपण धीर धरून पुढे चालत राहणे अत्यावश्यक आहे. तो तुम्हाला त्याची शक्ती आणि कृपा देईल. परमेश्वर आज तुम्हाला घोषित करत आहे की तो असे लोक, संसाधने आणि वित्त पाठवेल ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नव्हता. आता तुमची परिस्थिती बदलणार आहे. प्रत्येक रात्र तुम्ही जागृत राहिली, एक आशीर्वाद तुमची वाट पाहत आहे. तुम्हाला होत असलेली वेदना लवकरच संपुष्टात येईल. हाच तुम्हाला आज माझा आशीर्वाद. तुम्हाला अपार यश, शांती आणि खरा आनंद मिळेल. पण तुम्ही जे काही करत आहात ते कोणालाही न सांगता गुपचूप करा.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर विजय तुझाच होईल. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.